चिंता करून कुठलीच गोष्ट चांगली घडत नाही, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होतं. एक, तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाते माणसांनी नाही तर पैशाने बनतात. दोन, दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. तीन, तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. चार, उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे. पाच, देवाला जे पाहिजे असते तेच होते, प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. सहा, तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. सात, नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. आठ, देव त्याचे पण ऐकतो जे कधीच बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. नऊ, पैसे नेहमीच एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेन. दहा, पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. अकरा, कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. बारा, पैसा आणखी एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तेरा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्याचा तिरस्कार करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. चौदा, बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी, पण नंतर लक्षात येते की अजून तर खूप लोकांना चुकीचे सिद्ध करायचं आहे. पंधरा, वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्ण आणि महाभारत होऊ दिले नसते. सोळा, स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. सतरा, आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणे सोडून द्या, आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील. एक, सगळ्यांना खुश करणं. दोन, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं. तीन, भूतकाळात जगणं. चार, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं. अठरा, शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात.
एकोणीस. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. वीस. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. एकवीस. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. बावीस. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. तेवीस. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि मजबूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनले पाहिजे. चोवीस. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो. पंचवीस. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही. दुःख लपवण्याची त्याचा एक कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवेल. सव्वीस. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. सत्तावीस. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो. अठ्ठावीस. चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया. एकोणतीस. कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र अटू शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का जरी बदल घडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी पटकन फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.